नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ITI electrician wireman झालेलं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महापारेषण, महावितरण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि त्या परीक्षा IBPS पॅटर्ननुसार होणार आहेत. सध्या इलेक्शन आल्यामुळे त्या एक्झाम थोडं समोर गेलेल्या आहेत, पण जे विद्यार्थी कंटिन्यू अभ्यास करत राहतील, कंटिन्यू रिव्हिजन करत राहतील, विद्यार्थी मित्रांनो कुठलीही परीक्षा असू द्या, तुम्ही किती अभ्यास केलात हे महत्त्वाचं नाही, तुमचे किती कन्सेप्ट क्लिअर आहेत हे महत्त्वाचं आहे आणि तुम्ही त्याला कसं रिव्हिजन करता, कंटिन्यू तुम्ही जेवढं जास्त वेळ रिव्हिजन कराल तेवढं तुम्हाला त्या परीक्षेमध्ये त्याचा फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये IBPS पॅटर्ननुसार कसे परीक्षेला प्रश्न येतात ते आपण बघणार आहोत. याच्या अगोदर आपण अल्टरनेटिंग चॅप्टर सुरू केलेला आहे. तर अल्टरनेटिंग चॅप्टरचे दोन व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलेले नाहीत ते पहिल्यांदा ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. म्हणजे आजचा जो आपण हे वेगवेगळ्या इम्पॉर्टंट डेफिनेशन्स आणि त्याचे फॉर्म्युले बघणार आहोत ते तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचा अभ्यास करत असताना तुम्हाला जे बारीक बारीक पॉइंट्स आहेत ते व्यवस्थित अभ्यास करायचा आणि कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचं. म्हणजे त्या कन्सेप्टवरती तुम्हाला थेरी क्वेश्चन आला तरी तुम्हाला सॉल्व्ह करता यायला पाहिजे आणि त्याच्यावरती प्रॉब्लेम आलं म्हणजे एखादं गणित आलं ते बी तुम्हाला सॉल्व्ह करता यायला पाहिजे. तर चला आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा Power Factor. Power Factor म्हणजे काय? पॉवर फॅक्टरची डेफिनेशन काय? It is the cosine angle between voltage and current. म्हणजेच काय, व्होल्टेज आणि करंट मधला जो अँगल आहे त्याला आपण कॉस फाय म्हणजेच Power Factor म्हणतो. याच्या अगोदर आपण फेज डिफरन्स बघितलो होतो, ठीक आहे. म्हणजे ह्या कॉस फाय पैकी कॉस फाय, फाय म्हणजे काय आहे, ठीक आहे, असा सुद्धा बेसिक तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, ठीक आहे. हे कॉस फाय लिहिल्या जाते Power Factor आणि हे फाय काय आहे, फाय किंवा फायला आपण काय म्हणतो, तर काय म्हणतो, angle between voltage and current. Voltage आणि करंट मधला हा अँगल आहे, ठीक आहे. तर अँगल हा व्होल्टेज अँड करंट मधला अँगल किती असू शकतो, ठीक आहे, किती म्हणजे व्होल्टेज आणि अँगल मधला 30 डिग्री, 40 डिग्री, 50 डिग्री, ठीक आहे. मॅक्झिमम किती असेल, 90 डिग्री, ठीक आहे, आणि मिनिमम किती असेल, 0 डिग्री, ठीक आहे. असा सुद्धा तुम्हाला बेसिक परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, ठीक आहे. तर हा अँगल जास्तीत जास्त किती असू शकतो, तर 90 डिग्री, आणि कमीत कमी किती असू शकतो, तर 0 डिग्री, ठीक आहे. एक एक पॉइंट महत्वाचा आहे. माझा एक एक व्हिडिओ म्हणजे परीक्षेमध्ये तुम्हाला 1 ते 2 क्वेश्चन तुम्हाला या व्हिडिओवरनं, प्रत्येक व्हिडिओवरनं परीक्षेमध्ये येण्याचे चान्सेस आहेत. नेक्स्ट बघा आता कॉस 90, ठीक आहे, कॉस 90ची व्हॅल्यू काय आहे, कॉस 90ची व्हॅल्यू असते 0 आणि कॉस 0ची व्हॅल्यू असते 1, ठीक आहे. तर आपल्याला तुम्हाला असा सुद्धा प्रश्न येतो, एकतर मॅक्झिमम पॉवर अँगल किती असतो व्होल्टेज आणि करंटमध्ये? 90 डिग्री. मिनिमम किती असतो? तर 0. आणि कॉस 90 ठेवलं तर त्याची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला? 0. किंवा कॉस 0 ठेवलं तर व्हॅल्यू काय मिळाली त्याची आपल्याला? 1. म्हणजे मॅक्सिमम Power Factor किती असतो एसी सर्किटचा? 1. आणि कमीत कमी म्हणजे मिनिमम Power Factor किती असतो? 0. ठीक आहे. 0 कधी असतो? 90 डिग्रीला. आणि 1 कधी असतो? 0 डिग्रीला. ठीक आहे. म्हणजे व्होल्टेज आणि करंटमध्ये फेज डिफरन्स हा जर समजा 0 असेल तर त्या ठिकाणी Power Factor 1 येतो. ठीक आहे. बघा, इथं 4 क्वेश्चन्स येऊ शकतात. ठीक आहे. तर कॉस 0ची व्हॅल्यू तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, कॉस 90ची व्हॅल्यू लक्षात ठेवायची आहे, व्होल्टेज आणि करंट मधला मॅक्झिमम अँगल आणि मिनिमम, मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त आणि मिनिमम म्हणजे कमीत कमी, तर ह्याला म्हणतो आपण Power Factor. ठीक आहे. आता नेक्स्ट बघूया आपण, Power Factor हे बघितलं आपण. त्याच्यानंतर इंडक्टन्स. इंडक्टन्स म्हणजे काय? ठीक आहे. आता एसी सर्किटमध्ये इंडक्टन्स प्रेझेंट असतो आणि डीसी सर्किटमध्ये रेजिस्टन्स प्रेझेंट असतो. ठीक आहे. तर इंडक्टन्स म्हणजे जो एखाद्या एसी सर्किटमधून करंट फ्लो होतोय त्याला समजा इंडक्टन्स जो आहे तो काय करतो? अपोज करतो. त्याला आपण काय म्हणतो? इंडक्टन्स. हा इंडक्टन्स कशामध्ये मोजतो आपण? हेनरीमध्ये. ठीक आहे. इंडक्टन्सचं युनिट जर परीक्षेला तुम्हाला विचारलं समजा तर लक्षात ठेवा हेनरी. आता पुढचा प्रश्न, सर हेनरी काय आहे? हेनरी हे सायंटिस्टचं नाव आहे. त्यांनी ते शोधून काढल्यामुळं त्यांच्या नावावरनं ते हेनरी युनिट आपण ठेवलेलं आहे. ठीक आहे. तर इंडक्टन्सचं युनिट काय? हेनरी. त्याच्यानंतर रेजिस्टन्सचं युनिट काय आहे? ओहम. ओहम सुद्धा कोणाचं नाव आहे? सायंटिस्टचं नाव आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कॅपॅसिटन्सचं युनिट काय आहे? फॅरेड. फॅरेड सुद्धा कशाचं युनिट आहे? फॅरेड कॅपॅसिटन्सचं युनिट आहे. फॅरेड सुद्धा सायंटिस्टचं नाव आहे. ठीक आहे. हे व्यवस्थित लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हा इंडक्टन्स, इंडक्टन्सला आपण कशाने डिनोट करतो? कॅपिटल एल नी डिनोट करतो. ठीक आहे. मग त्याच्यानंतर इंडक्टिव्ह रिॲक्टन्स, इंडक्टिव्ह रिॲक्टन्सला आपण डिनोट करतो XL ने. XL म्हणजे काय? Inductive reactance. आणि परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न येऊ शकतो इंडक्टिव्ह रिॲक्टन्स मेजर्ड इन किंवा इंडक्टिव्ह रिॲक्टन्सचा युनिट काय आहे? तर इंडक्टिव्ह रिॲक्टन्सचा युनिट आहे ओहम. ठीक आहे. काय युनिट आहे? ओहम. हा सिम्बॉल आहे किंवा OHM किंवा ओहम. ठीक आहे. असं सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. Inductive reactance. मग इंडक्टिव्ह रिॲक्टन्सचा फॉर्म्युला काय आहे? सूत्र काय आहे? XL equals to 2 pi FL. हे 2 पाय काय आहे? Constant value. आणि त्याच्यानंतर F काय आहे?
F it is nothing but the frequency. F म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी. आणि एल म्हणजे काय? इंडक्टन्स. इंडक्टन्स कशात मोजतो आपण? हेनरी. आत्ताच आपण हा कन्सेप्ट बघितलो, ह्याला म्हणायचं इंडक्टिव्ह रिॲक्टन्स. आता इंडक्टिव्ह रिॲक्टन्स एसी सर्किटचा जेवढा इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आहे तो करंटला अपोज करतो. त्याच्यामधून करंट फ्लो व्हायला तर इंडक्टिव्ह रिॲक्टन्स हा त्या करंटला अपोज करतो. ठीक आहे, तर हा कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कॅपॅसिटन्स. कॅपॅसिटन्सला कशाने डिनोट करतो आपण? कॅपिटल सी नी डिनोट करतो. आणि कॅपॅसिटन्स कशात मेजर करतो आपण? फॅरॅडमध्ये. ठीक आहे, फॅरॅड. ठीक आहे, फॅरॅड, मायक्रोफॅरॅड किंवा नॅनो फॅरॅडमध्ये कॅपॅसिटन्स आपण मोजतो. त्याच्यानंतर कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सला कशाने डिनोट करतो आपण? XL ने डिनोट करतो. ठीक आहे, परीक्षेमध्ये IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स हा कशात मोजला जातो किंवा कशामध्ये आपण मोजतो? हा सुद्धा ओहम मध्येच आपण मोजतो. ठीक आहे, हा सुद्धा कशामध्ये मोजतो आपण? ओहम मध्येच मोजतो. ठीक आहे, हा सिम्बॉल तर लक्षात ठेवा किंवा OHM किंवा ओहम मराठीमध्ये. ठीक आहे, कोणतंही एक व्यवस्थित लक्षात ठेवायचं कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. आता इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स हे दोन्ही क्वांटिटी ओहम मध्येच मोजतात, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे, मग हा कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सचा फॉर्म्युला काय आहे? फॉर्म्युला काय आहे? या कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सला कशाने डिनोट करतो आपण? XC ने डिनोट करतो. याचा फॉर्म्युला काय आहे? 2 pi FC, 1 upon आहे. ठीक आहे, इथं 2 पाय FL आहे, इथं 1 अपॉन 2 पाय FC. आता हे 2 पाय तर कॉन्स्टंट आहे. F म्हणजे काय? फ्रिक्वेन्सी. कशामध्ये मोजतो आपण? हर्ट्समध्ये. आणि C म्हणजे काय? कॅपॅसिटन्स. कॅपॅसिटन्स कशामध्ये मोजतो? फॅरॅड किंवा मायक्रोफॅरॅड किंवा नॅनो फॅरॅड. ठीक आहे, हा झाला. एखाद्या वेळेस बघा तुम्हाला ह्या फॉर्म्युल्याने तुम्हाला व्हॅल्यू दिली समजा. ठीक आहे, आता XL ह्या ठिकाणी 2 पाय तर कॉन्स्टंट आहे, फ्रिक्वेन्सी सुद्धा कॉन्स्टंट असते. आपल्या भारतामधली फ्रिक्वेन्सी किती आहे? 50 हर्ट्ज फ्रिक्वेन्सी आहे, म्हणजे L ची व्हॅल्यू तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजे XL तुम्हाला काढता येते. इथं सुद्धा 1 अपॉन 2 पाय, 2 पाय कॉन्स्टंट आहे, F सुद्धा कॉन्स्टंटच घेता येते आपल्याला 50 हर्ट्ज फ्रिक्वेन्सी. या C ची व्हॅल्यू याच्यात ठेवलात तर XC ची व्हॅल्यू तुम्हाला मिळते. एखाद्या वेळेस परीक्षेमध्ये जर तुम्हाला प्रॉब्लेम आला, ठीक आहे, इथं L ची व्हॅल्यू दिलेली असेल आणि XL काढायला सांगितलेलं असेल तर या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू ठेवायच्या आणि काढायचं. आणि जे तुम्हाला 4-5 ऑप्शन IBPS pattern नुसार दिलेले आहेत त्याच्यामधलं तुमचं जे आन्सर आलेलं आहे ते आन्सर कुठल्या ऑप्शनला मॅच होते त्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तसंच XC ची व्हॅल्यू सुद्धा काढता येते, C ची व्हॅल्यू जर तुम्हाला दिलेली असेल तर. हे म्हणजे छोटे छोटे प्रॉब्लेम्स असे परीक्षेमध्ये प्रॅक्टिकल बेसिसवरती क्वेश्चन तयार केले जातात. कुठल्याच बुकमधले जशास तसे तुम्हाला परीक्षेमध्ये क्वेश्चन येत नाहीत. ठीक आहे, वेगवेगळे रेफरन्स बुकमधून वेगवेगळे क्वेश्चन्स तयार केले जातात. ठीक आहे, तसं जर असेल तर म्हणजे सगळेच क्वेश्चन जर बुकमधून येत असतील तर म्हणजे एक दोन बुक वाचलं, तेवढा अभ्यास केला म्हणजे परीक्षेचा अभ्यास पूर्ण झाला असा होतो. पण ही स्पर्धा परीक्षा आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये भरपूर जे इंजिनियर्स लोक आहेत, ठीक आहे, तर ते त्यांनी त्यांच्या मनाने पेपर सेट करतात. त्याच्यामुळं तुम्हाला कुठल्याही टॉपिकवरती कसे क्वेश्चन येतात हे फिक्स नाही, फक्त सिलेबस फिक्स आहे, तेवढा सिलेबस व्यवस्थित अभ्यास करायचा. काही MCQ आपल्याला फक्त म्हणजे परीक्षेमध्ये तशा टाईपचे येतात म्हणून त्या पॅटर्ननुसार तुम्हाला वाचायचं आहे, ठीक आहे. आणि काही MCQ काही बुकमधले जशास तसे 2, 4, 10 जर आले समजा तर ते योगायोग समजायचं. लक्षात आलं? हे झालं कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. त्याच्यानंतर हा रिॲक्टन्स, रिॲक्टन्सला एक्सने डिनोट करतो. हे सगळे पॅरामीटर AC सर्किटचे आहेत, ठीक आहे. अल्टरनेटिंग करंट आपण AC chapter study करत आहोत. DC मध्ये हे पॅरामीटर्स तुम्हाला प्रेझेंट राहत नाहीत, फक्त AC मध्ये हे पॅरामीटर प्रेझेंट राहतात, DC मध्ये फक्त रेजिस्टन्स तुम्हाला प्रेझेंट राहतो, ठीक आहे. तर रिॲक्टन्सचा आता मेन फॉर्म्युला काय आहे, रिॲक्टन्सला आपण कशाने डिनोट करतो, रिॲक्टन्स कशामध्ये मेजर करतो, ठीक आहे. तर रिॲक्टन्सला आपण एक्सने डिनोट करतो आणि रिॲक्टन्स जो आहे हा रिॲक्टन्स आपण ओहम मध्येच मेजर करतो, ठीक आहे. लक्षात आलं? इंडक्टिव्ह रिॲक्टन्स ओहम मध्ये मेजर, कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स ओहम मध्ये मेजर, रिॲक्टन्स सुद्धा ओहम मध्येच मेजर करत आहोत, ठीक आहे. तर त्याच्यामुळं हे युनिट लक्षात ठेवायला पण आपल्याला सोपे आहेत, ठीक आहे. मग XL कसा कॅल्क्युलेट करायचा, how to calculate this X, ठीक आहे. तर आत्ताच आपण XL आणि XC कसा कॅल्क्युलेट करायचा आपण बघितलो. XL आपल्याला ह्या फॉर्म्युल्यानी काढता येते 2 पाय FL च्या, आणि XC आपल्याला 1/2 पाय FC च्या फॉर्म्युल्यानी काढता येते, ठीक आहे. मग XL minus XC केलात की XC value येते, ठीक आहे. जर समजा या XC ची व्हॅल्यू मोठी आहे तर तुम्हाला इथं काय करावं लागेल, X equals to XC minus XL करावं लागेल. म्हणजे जी व्हॅल्यू मोठी आहे त्या व्हॅल्यू मधून जी व्हॅल्यू लहान आहे ती मायनस करायची, ठीक आहे, वजाबाकी करायची त्यांची, म्हणजे तुम्हाला काय येईल, रिॲक्टन्स काढता येईल, ठीक आहे. रिॲक्टन्स तुम्हाला बघा एखाद्या वेळेस परीक्षेमध्ये एकदम सिंपल क्वेश्चन दिला जातो, इंडक्टिव्ह रिॲक्टन्स देतात आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स देतात आणि तुम्हाला काढायला सांगतात रिॲक्टन्स, तर तुम्हाला हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, एकदम सोपा आहे, ठीक आहे. जी व्हॅल्यू मोठी आहे त्या व्हॅल्यूमधून जी व्हॅल्यू लहान आहे ती व्हॅल्यू काय करायची, मायनस करायची, काढून टाकायची, म्हणजे तुम्हाला रिॲक्टन्सची व्हॅल्यू मिळते, ठीक आहे. एकदम सोपा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येतो, ठीक आहे. नेक्स्ट इम्पिडन्स. इम्पिडन्स म्हणजे काय, इम्पिडन्सला आपण कशाने डिनोट करतो, इम्पिडन्स कशामध्ये मेजर करतो, बघा इम्पिडन्सला आपण झेडने डिनोट करतो, कॅपिटल झेडने, आणि हा इम्पिडन्स सुद्धा ओहम मध्येच मेजर करतो. Impedance also measured in ohm, ठीक आहे. इम्पिडन्स सुद्धा ओहम मध्येच मेजर करतो. तर हा झाला इम्पिडन्स, ठीक आहे. मग आता बघा inductive reactance ohm, capacitive reactance ohm, reactance ohm, त्याच्यानंतर हा इम्पिडन्स ओहम मध्येच आपण मेजर करतो. ठीक आहे, मग त्याचा फॉर्म्युला काय आहे? Z equals to R under root, म्हणजे रूट मध्ये R square plus X square. ठीक आहे, मग तुम्हाला काय करतात परीक्षेमध्ये इम्पिडन्स काढायला सांगतात. इम्पिडन्स आणि कशाची व्हॅल्यू देतात? आर ची व्हॅल्यू देतात, एक्स ची व्हॅल्यू देतात. ठीक आहे, मग त्याच्यावरून तुम्हाला या स्क्वेअर रूट मध्ये त्याचा स्क्वेअर करायचा आहे. स्क्वेअर करायला विसरायचं नाही. ठीक आहे, स्क्वेअर करायचं आणि व्हॅल्यू काढायच्या. ठीक आहे, आता बघा आपण एक व्हॅल्यू समजा रेजिस्टन्सची व्हॅल्यू तुम्हाला दिली तर समजा 5 ओहम. ठीक आहे, मग तुम्ही काय करणार? हे R square plus X square आहे. ठीक आहे, रेजिस्टन्सची व्हॅल्यू जर 5 ओहम आहे तर काय करणार तुम्ही? 5चा स्क्वेअर करणार. ठीक आहे, मग त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही समजा या ठिकाणी रिॲक्टन्स दिले समजा 3, मग 3चा काय करणार? स्क्वेअर करणार. मग याचा स्क्वेअर रूट काय येईल रे? 5चा जर स्क्वेअर केलात तुम्ही काय येईल? हे 25 येईल आणि 3चा स्क्वेअर केलात तर काय येईल? हे 9 येईल. 25 आणि 9 किती होतात? अंडर रूट मध्ये, म्हणजे रूट मध्ये 25 आणि 9, ठीक आहे, तर 34, 34, रूट मध्ये 34 हे झालं याचं आन्सर. ठीक आहे, मग इथं जर समजा 49 आलं समजा फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, 49 आलं तर त्याचा आन्सर काय येते? 7 7 49 म्हणजे 7 येईल. ठीक आहे, इथं जर 81 आलं, ठीक आहे, 9 9 काय येते? 81, म्हणजे त्याचा आन्सर 9 येते. आता डायरेक्ट त्याचं वर्गमूळ काढता येते का? येत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे तसंच ठेवायचं ते. जर पॉईंटमध्ये तुम्हाला काढायचं असेल तर त्याच्या जवळपासचं घेऊन तुम्ही काढू शकता. ठीक आहे, किती आलं? 34 आलं. 5 5 25, 6चं किती येते? 36 येते. तर हे 5 पॉईंट समथिंग तुम्हाला पॉईंटमध्ये आन्सर येते. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला ते लक्षात बरोबर येते परीक्षेमध्ये. ठीक आहे, म्हणजे काय आन्सर त्याचं करेक्ट आहे ते. हे असं आपल्याला इम्पिडन्स कॅल्क्युलेट करता येते. इम्पिडन्स सुद्धा हा काय, इम्पिडन्स म्हणजे एक पॅरामीटर आहे एसी सर्किट मधला, तो सुद्धा बघा ज्याचं ज्याचं युनिट ओहम आहे म्हणजे तो करंटला अपोज करतो. ठीक आहे, करंटच्या विरुद्ध दिशेने वाहतो, लक्षात ठेवायचं, म्हणजे करंटला तो अपोज करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर कंडक्टन्स, कंडक्टन्सला आपण कशाने डिनोट करतो आणि तो कंडक्टन्स कशामध्ये मेजर करतो? कंडक्टन्सला कशाने <clears throat> denote करतो आपण? कॅपिटल जीनी कंडक्टन्सला आपण डिनोट करतो आणि त्याचा फॉर्म्युला काय आहे? 1 अपॉन आर आहे. ठीक आहे, आणि हे मेजर कसं करायचं मला सांगा. रेजिस्टन्स तुम्ही कशात मोजता रे? रेजिस्टन्स जो आहे तो कशात मोजतो आपण? ओहम मध्ये. ठीक आहे, आणि कंडक्टन्स कशात मोजतो? MHO. ठीक आहे, ओहमचा सिम्बॉल काय आहे? हा, आणि मोचा सिम्बॉल काय आहे? हा. ठीक आहे, OHM आणि MHO म्हणजे MHO विरुद्ध वाचलं, हे सिम्बॉल सुद्धा अपोजिटच आहे. हे कशाचं युनिट येते मग? कंडक्टन्स युनिट येते. परीक्षेमध्ये जर तुम्हाला खालीलपैकी कंडक्टन्सचा कोणता युनिट आहे असा जर प्रश्न आला तर हे मो लक्षात ठेवायचं. ठीक आहे, मो काय आहे? कंडक्टन्सचा युनिट आहे. ठीक आहे, आणि हा फॉर्म्युला. आणि एखाद्या वेळेस तुम्हाला रेजिस्टन्स दिला, कंडक्टन्स काढायला सांगितलं तर मग 1 अपॉन आर, आरच्या ठिकाणी जेवढा ओहमचा रेजिस्टन्स दिलेला आहे ती व्हॅल्यू त्याच्यामध्ये ठेवायची आहे. ठीक आहे, ती व्हॅल्यू त्याच्यामध्ये ठेवल्यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी कंडक्टन्स काढता येतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ससेप्टन्स, ससेप्टन्सचा फॉर्म्युला आहे तुम्हाला ह्या ठिकाणी ससेप्टन्सला बी नी डिनोट करतो आणि 1/x हा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, 1/x. आता 1/x, एक्सची जर व्हॅल्यू बघा या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू तुम्हाला <clears throat> एक्सची व्हॅल्यू काय आहे, ओहमच आहे. एक्स म्हणजे काय, रिॲक्टन्स. रिॲक्टन्स कशामध्ये मेजर करतो, ओहम मध्ये. 1/ओहम म्हणजे हे काय आहे, मोज आहे. ठीक आहे, म्हणजे असा सिम्बॉल त्याचा. म्हणजेच काय, कंडक्टन्स आणि ससेप्टन्स आपण कशामध्ये मेजर करतो, मोहमध्ये मेजर करतो. ठीक आहे, मग त्याच्यानंतर जे लास्टचं आहे ॲडमिटन्स, ॲडमिटन्सला वायने डिनोट करतो आपण आणि कशामध्ये मेजर करतो हे ॲडमिटन्स. ठीक आहे, बघा 1/Z, झेडचं युनिट काय आहे, ओहमच आहे, म्हणजे हे सुद्धा ॲडमिटन्स सुद्धा मोहमध्येच मेजर करतो. ठीक आहे, ह्याचं सुद्धा युनिट जे आहे हे मोज युनिट येते, MHO. ठीक आहे, मग याचा फॉर्म्युला काय, जर समजा झेडची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली असेल आणि ॲडमिटन्स जर तुम्हाला काढायला सांगितलं परीक्षेमध्ये तर असा हा फॉर्म्युला म्हणजे y equals to 1/Z. या ठिकाणी झेडची व्हॅल्यू ठेवायची आणि y calculate करायचा. ठीक आहे, झेडची व्हॅल्यू समजा झेडची व्हॅल्यू तुम्हाला 5 ओहम दिलं तर 1 भागिले 5 करायचं म्हणजे ॲडमिटन्स y ची व्हॅल्यू मिळते. जर समजा तसं असं झेडची व्हॅल्यू दिलं नाही, जी ची आणि बी ची व्हॅल्यू दिलेली असेल तर त्या ठिकाणी जी चा स्क्वेअर प्लस बी चा स्क्वेअर केलं तर सुद्धा y ची व्हॅल्यू मिळते. ठीक आहे, जसं आपण हे r चा स्क्वेअर आणि x चा स्क्वेअर केलं होतं ना, तशाच पद्धतीने इथं जी, जी म्हणजे काय, कंडक्टन्स. ठीक आहे, जी म्हणजे तुम्ही म्हणाल पार्ले जी. ठीक आहे, पार्ले जीचं लक्षात ठेवायचं आपल्या इलेक्ट्रिकलमध्ये पार्ले जी, जी म्हणजे कंडक्टन्स. ठीक आहे, कंडक्टन्सची व्हॅल्यू दिलं, त्याच्यानंतर बी ससेप्टन्सची व्हॅल्यू, बी चा स्क्वेअर जी चा स्क्वेअर प्लस बी चा स्क्वेअर केलं म्हणजे तुम्हाला ॲडमिटन्सची व्हॅल्यू काढता येते. या सगळ्या इम्पॉर्टंट टर्म्स आहेत आणि अशाच तुम्हाला बेसिक म्हणजे तुमचं नॉलेज चेक केल्या जाते. परीक्षा म्हणजे काय आहे रे, ठीक आहे, परीक्षा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तुम्हाला किती नॉलेज आहे. ठीक आहे, जे घोकंपट्टी करणारे विद्यार्थी आहेत, जे पाठांतर करणारे विद्यार्थी आहेत, ज्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत, ऐन वेळेला भरपूर अभ्यास करतात पण ऐन वेळेला हे फॉर्म्युला जर विसरला समजा तर त्या ठिकाणी तुम्हाला करेक्ट आन्सर काढता येते का, ठीक आहे, काढता येत नाही. त्याच्यामुळं कन्सेप्ट अतिशय महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, तुमचे परीक्षा कुठलीही परीक्षा द्या तुम्ही, तुमचे त्या परीक्षेचा जो सिलेबस आहे त्याच्यामधले किती कन्सेप्ट क्लिअर आहेत तुमचे, ठीक आहे, त्या पॉइंटवरती कसाही क्वेश्चन आला तुम्हाला, थेरीचा येऊ द्या किंवा प्रॉब्लेम्स येऊ द्या, तो तुम्हाला करेक्ट सॉल्व्ह करता यायला पाहिजे. आणि तो कधी करता येतो, जेव्हा तुमचे कन्सेप्ट क्लिअर आहेत. ठीक आहे, तर हे तुमचे एवढे अतिशय महत्त्वाचे डेफिनेशन्स आहेत. ह्याच्यावरती तुम्हाला एक किंवा दोन क्वेश्चन फायनल पेपरमध्ये तुमच्या IBPS पॅटर्ननुसार येऊ शकतो. हे व्यवस्थित नोट डाऊन करा, याचा व्यवस्थित अभ्यास करा, येणाऱ्या परीक्षेला तुम्हाला याचा 100% फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या दोन्ही लिंक तुम्ही जॉईन करून घ्या, म्हणजे ते दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या. त्याच्यामध्ये व्हिडिओच्या जे लिंक्स आहेत किंवा महत्त्वाचे परीक्षेबद्दल अपडेट्स आहेत त्याच्यामध्ये ते येतात. त्यानंतर आपण एक यूट्यूबचं 199 अतिशय स्वस्तमध्ये, ठीक आहे, जे विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करत आहेत कशाचा, महावितरण किंवा महापारेषण किंवा महानिर्मितीचा, त्यांच्यासाठी पूर्ण ह्या तिन्ही परीक्षेला जमेल असा कंटेंट त्याच्यामध्ये दिलेला आहे. 199चं सबस्क्रिप्शन आहे, अतिशय स्वस्त आहे, ठीक आहे. तर ते तुम्ही घेऊन तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता आणि तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये सिलेक्शन मिळू शकता. अतिशय महत्त्वाची भरती आलेली आहे, खूप सारे जवळपास 8000 जागा आहेत तिन्ही कंपन्यांमध्ये मिळून. आता लवकर ही जर भरती झाली समजा तर लवकर भरती येणार नाही, ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा ऑनलाईन ऑफलाईन तुम्हाला कोर्स करायचा असेल तर या ठिकाणी एक नंबर लिहितो, या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून पूर्ण माहिती घेऊ शकता. 95 45 21 91 59, ठीक आहे. ऑफलाईन ऑनलाईन कोर्स करायचा असेल तुम्हाला तर या ठिकाणी ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लास करायचा असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला किंवा कॉल करून तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं अतिशय महत्त्वाचे जे एक्झाम ओरिएंटेड कंटेंट जे की तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकते, ठीक आहे. मग त्याच्यानंतर <clears throat> तुम्हाला हे यूट्यूबचं हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मॅक्सिमम मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्या केल्या सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत हे सगळे व्हिडिओ पोहोचतील. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.